Aamhi Bhartiya news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासमोर समता सैनिक दलाचे भालेराव सर आहेत.
जय भीम.
त्यांच्याकडनंच जाणून घेऊया, समता सैनिक दलाचे 2027 पर्यंत करोडो सैनिक आपल्या याच्यामध्ये भरती होणार का, किंवा तुम्ही समता सैनिक दलामध्ये त्यांची हे करून घेणार आहात?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सन 1927मध्ये समता सैनिक दलाची निर्मिती केली आणि 2027ला समता सैनिक दलाला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. तर संपूर्ण देशामध्ये करोडो समता सैनिक निर्माण होतील असा आम्ही प्रयत्न करीत आहोत आणि निश्चित ते समता सैनिक, करोडोनी समता सैनिक, करोडोनी नवजवान समता सैनिक दलामध्ये सामील होतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
सैनिक दल हे RSSला उत्तर देणार आहे.
RSS ही एक जातीवादी आणि मनुवादी संघटना आहे. ते संविधानाला मानत नाहीत आणि म्हणून समता सैनिक दलाच्या माध्यमातून RSSला आम्ही निश्चितपणे उत्तर देणार आहोत. कारण आम्ही समता सैनिक दलाच्या माध्यमातून हे देशामध्ये समता प्रस्थापित करून जे जातीवादी लोक आहेत, मनुवादी लोक आहेत, जे संविधानाला मानत नाहीत, त्यांना आम्ही निश्चितपणे समता सैनिक दलाच्या माध्यमातून उत्तर देणार आहोत. त्यांना हे समता सैनिक दल हे RSSला निश्चित काउंटर केल्याशिवाय राहणार नाही अशी आमची धारणा आहे.
अन्याय अत्याचाराच्या विरोधात तुम्ही गावागावात जाणार का?
मी पोलीस अधिकारी म्हणून रिटायर झालो. पूर्वी पोलीस खात्यामध्ये भरती होण्यापूर्वी मी पॅन्थरमध्ये काम करत होतो. ज्याप्रमाणे पॅन्थरची चळवळ निर्माण झाली, पॅन्थरच्या तरुण कार्यकर्त्यांनी गावागावामध्ये जाऊन ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार झाले त्या ठिकाणी आम्ही पॅन्थरचे कार्यकर्ते जाऊन अन्याय अत्याचार दूर केलेला आहे. आता समता सैनिक दलाच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक गावामध्ये ज्या ज्या ठिकाणी अन्याय होत आहेत, अत्याचार होत आहेत, त्या ठिकाणी समता सैनिक दल जाऊन प्रत्यक्ष त्या ठिकाणी त्या अन्याय अत्याचार दूर करून समाजाला न्याय देण्याचं काम आम्ही करणार आहोत.
समता सैनिक दलाकडे बघण्याचा दृष्टिकोन तुम्ही बदलणार का?
निश्चितपणे समता सैनिक दलाकडं जो समाजाचा पाहण्याचा दृष्टिकोन आहे तो बदलण्याचा प्रयत्न निश्चितपणे करणार आहोत. यापूर्वी असा अनुभव आला मला, समता सैनिक पोलीस खात्यामध्ये काम करत असताना देखील मी समता सैनिक दलाचं काम करत होतो. त्यावेळेला बऱ्याचशा कार्यकर्त्याकडून समता सैनिक दलाची किंवा समता सैनिक ज्या सैनिकांची अवहेलना केली जायची, त्यांना ये इकडं या कार्यक्रमातून खुर्च्या उचल किंवा पाहण्याचा दृष्टिकोन हा थोडासा वेगळा होता. पण तो निश्चितपणे आता बदलला गेला पाहिजे. कारण सैनिक म्हटला, जसं देशामध्ये एखादा मिलिटरीचा जवान असेल किंवा पोलीस अधिकारी असेल किंवा पोलीस असेल, त्याला जसं समाज चांगल्या भावनेतून, चांगल्या नजरेतून, तसंच निश्चितपणे समता सैनिकांना चांगल्या भावनेतून, चांगल्या नजरेतून पाहावं, आदराने पाहावं, असा दृष्टिकोन आम्ही निर्माण करणार आहोत.
तुमचा एखादा स्वतःचा अनुभव सांगाल का समता सैनिक?
माझा स्वतःचा एक अनुभव असा आहे की मी समता सैनिक दलामध्ये, मी आत्ताच सांगितलं की पोलीस खात्यात असताना देखील मी समता सैन्याचं काम केलं. त्यामुळं महाउपासिका मीराताईजी आंबेडकर यांनी मला पोलीस अधिकारी PSI असताना मेजर या पदावर समता सैनिक दलामध्ये नियुक्ती केली. आणि ज्या वेळेला जी कार्ला लेणी आहे, मावळ तालुक्यामध्ये कार्ला लेणी, त्या कार्ला लेणीवर आमच्या भिकूंनी त्या ठिकाणी आंदोलन सुरू केलं होतं. आंदोलन सुरू केल्याच्या नंतर की त्या ठिकाणी त्या लेणीवर अतिक्रमण झालेलं आहे, भिक्खू लोकांनी आंदोलन केलं आणि त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त नेमला गेला. त्यामुळं मी त्यावेळेस मी पुणे जिल्ह्यामध्ये, पुणे ग्रामीण विभागामध्ये पोलीस दलामध्ये कार्यरत होतो. परंतु ज्या वेळेला आम्हाला भिक्खू लोकांचे अन्याय अत्याचाराची बातमी समजली, त्यांना मारहाण झाल्याची बातमी समजली, मी स्वतः समता सैनिक दलाचा युनिफॉर्म घालून 50 समता सैनिका घेऊन त्या ठिकाणी त्या भिक्खूंच्या मदतीला गेलो. आणि त्यावेळेला त्या ठिकाणी जे माझे पोलीस अधिकारी होते, DYSP होते त्या भागातले, त्यांनी मला विचारलं की भालेराव, तुम्ही हे पोलीस खात्यात काम करून हे कुठला युनिफॉर्म तुम्ही घातलेला आहे? तर त्यांना मी सांगितलं, सर, हे आमच्या समाजाचा रक्षणाचा जो भाग आहे समता सैनिक दल, आम्ही पोलिसांना लॉ अँड ऑर्डरमध्ये मदत करतो, पोलीस खात्याला मदत करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. मला थोडीशी भीती वाटली की ते पोलीस अधिकारी समता सैनिकाचं काम करतो म्हणून माझ्यावर कारवाई करतील, पण तसं नाही घडलं. उलट त्या पोलीस अधिकाऱ्यांनी माझी प्रशंसा केली, वा वा, तुम्ही फार चांगलं काम करताय, लॉ अँड ऑर्डरमध्ये पोलीस खात्यात असून सुद्धा समता सैनिकाच्या माध्यमातून तुम्ही पोलिसांना मदत करताय, ही अतिशय चांगली गोष्ट अशी त्यांनी माझी प्रशंसा केली. हा माझा खूप मोठा चांगला अनुभव आहे.
तरुणांना तुम्ही काय आवाहन करणार?
तरुण पिढीसाठी एक असं आव्हान आहे की आदरणीय महाउपासिका मीराताईजी आंबेडकर आणि समता सैनिक दलाचे तमाम भारतातील समता सैनिक दलाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांनी आम्हाला आदेश दिलेले, प्रत्येक घरामध्ये एक सैनिक निर्माण झाला आहे. घर तेथे सैनिक, वाड किंवा गाव तेथे बौद्धाचार्य आणि प्रत्येक घरामध्ये सैनिक निर्माण झाला पाहिजे. म्हणून आम्ही असा प्रयत्न करतो की प्रत्येकाकडं घरामध्ये सैनिकाचा युनिफॉर्म असणं गरजेचं आहे आणि प्रत्येकाने समता सैनिक दलाचा प्रत्येक घरातून एक तरी सभासद आम्हाला मिळाला पाहिजे आणि करोडोच्या संख्येने समता सैनिक दल निर्माण करून आम्ही समता सैनिक दलाला जे आम्ही प्रशिक्षण देतो, लाठीकाठी चालवणं, ज्युडो कराटे, म्हणजे त्यांचं हेल्थ अवेअरनेस, थोडंसं त्यांची प्रकृती चांगली राहिली पाहिजे, समाजाचं रक्षण करण्याची पात्रता त्यांच्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. असं सर्व तरुण पिढीला माझं आव्हान आहे की व्यसनापासून दूर राहा. खऱ्या अर्थाने जर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीत योगदान द्यायचं असेल तर समता बाबासाहेबाचा सैनिक म्हणून आपण बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये योगदान दिलं पाहिजे आणि सैनिक होणं गरजेचं आहे, ही काळाची गरज आहे, असं माझं सर्वांना आव्हान आहे.